आज माननीय आमदार विजय बापू शिवतारे, माननीय जिल्हाधिकारी, मी पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाप्रकरणी या भूसंपादनाला विरोध असणाऱ्या अनेक मान्यवरांशी चर्चा केली. जी काही घटना परवा त्या ठिकाणी झाली त्या घटनेचाही आढावा आम्ही घेतला. खरं तर आजच्या बैठकीत असलेल्या सर्वांची मागणी अशी होती की जे काही आमचे तिथे शेतकरी आणि शेतकऱ्याची मुले यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे कमी केले पाहिजे. निरपराध शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासनाने चौकशी करून त्यांना तात्काळ त्या गुन्ह्यातनं कमी करावं. त्यांना आम्ही सांगितलं की त्या गुन्ह्यामध्ये जे काही प्रत्यक्ष सहभागी आहे किंवा आमच्या अधिकाऱ्याला मारहाण केली आहे असे काही सिरियस व्हिडिओज आमच्याकडे आहे. ते व्हिडिओमध्ये असलेले जे काही लोक असतील त्याच्याबद्दल तर वेगळा विचार करावा लागेल, पण जे काही निरपराध आहे किंवा उभे असणाऱ्या लोकांना काही गुन्हे दाखल झाले किंवा ते तपास करावा लागेल आणि त्याचा निर्णय घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री उद्या आमची कॅबिनेट आहे त्यावेळी मी चर्चा करेल आणि या ठिकाणी त्यांची मागणी जी आहे गुन्हे कमी करण्याची आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आंदोलनातून जे काही झालं आहे ते एक भावना होत्या, प्रक्षोभक भावना होत्या, त्या भावनातून त्यांनी काही प्रकार झाला तो कमी शासनाने करावा, त्याबद्दल शासनाने विचार करावा. दुसरं, या राज्याचा भूसंपादन मंत्री म्हणून मी त्याच्याही चर्चा केल्यावर दोन गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी आढळल्या किंवा चर्चा आल्या. एक तर पहिली चर्चा अशी आहे की कुणालाही पुरंदर विमानतळात जागा द्यायची नाहीये असा त्यांचा चर्चेचा सारांश आहे. पण मी त्यांना समजवलं की शेवटी नागपूरमध्ये मिहान प्रकल्प झाला, कार्गो हब झाला, नागपूर शहराला लागून असलेल्या हजारो एकर जमीन शेवटी देशकार्याकरता महाराष्ट्राच्या विकासाकरता आम्ही दिल्या आणि एखाद्या राज्याने किंवा केंद्राने प्रकल्प ठरवला त्या प्रकल्पाला करावंच लागतं. मोठे मोठे प्रकल्प या राज्यामध्ये झाले.
आणि शेवटी शासनाची भूमिका प्रकल्पामागे काय आहे, तर पुरंदर विमानतळाने, पुरंदरच्या कार्गो विमानतळाने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं चित्र बदलणार आहे. संपूर्ण जगाशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट इंटरनॅशनल लेवलला एक्सपोर्ट होऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो. या भागातल्या एकविसाव्या शतकातल्या डेव्हलपमेंटमध्ये, पुण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये ज्या पद्धतीनं पुणे आज मुंबईनंतरचं महत्त्वाचं शहर, दिल्लीनंतरचं महत्त्वाचं शहर, बेंगलोरनंतरचं महत्त्वाचं शहर या ठिकाणी या महाराष्ट्रात डेव्हलप होते आहे. या शहराला एक असं विमानतळ जे जगाच्या पाठीवरचं सर्वात उत्कृष्ट विमानतळ या ठिकाणी करण्याचा शासनाचा मानस आहे. तो मानस मात्र शासनाचा आहे. त्यामध्ये शासनाची भूमिका बदलणार नाही, कारण विमानतळ झालंच पाहिजे. विमानतळाशिवाय आपल्या देशाचा पर्याय, देशाला विकासाचा पर्याय नाही किंवा पुणेलाही विकासाकडे नेऊ शकणार नाही. सर्व शेतकऱ्यांना माझी भूमिका काही मान्य नव्हती. त्यांनी सांगितलं की आम्ही काही जागा देण्याचा प्रयत्न करणार नाही, पण मी यांना मी सर्व शेतकऱ्यांना, इथे नसलेल्या शेतकऱ्यांना विनंती करतोय आपल्या माध्यमातून, जे आहे त्यांनाही विनंती करतोय की शेवटी ए हा मान्य आहे की तुम्हाला द्यायचं नाही, पण बी काहीतरी असावा. म्हणजे समजा द्यायचंच आहे, आता सरकारला घ्यायचंच आहे, तर काय असावं, तिथली नेमकी तुम्हाला किती किंमत असली पाहिजे, या देशातल्या राज्यातलं सर्वात चांगलं भूसंपादनाची किंमत कुठे मिळाली आहे, या भागातले रेडी रेकनार काय आहे, रेडी रेकनार सोडा मार्केट रेट काय आहे, त्यावर लार ऍक्ट प्रमाणे काय करायचं, जर तुम्हाला निगोशिएट करायचं असेल तर काय करायचं, किंवा तुम्हाला प्रत्येक गावाला काय सरकारकडनं मला पाहिजे आहे, एक दोन तीन चार पाच सात आठ काय मागण्या आहे, तुम्ही एक तर आम्हाला सात दिवसामध्ये कळवा की काय मागण्या तुमच्या नेमक्या आहे, काय मागण्यावर तुम्हाला आपल्या जागा द्यायची आहे, किंवा मग शासन तुम्हाला कळवेल सात पंधरा दिवसामध्ये की आमची ही मानसिकता आहे, आमची आमचा हे आमच्या सर्व देश राज्यातले देशातले कायदे वापरून हे आम्ही तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या खिशात काय टाकता येईल आणि जे जे कायदे तोडता येत नाही, थोडा बेंड करून सुद्धा कायदा बेंड करून काय करता येईल याच्या भूमिका आम्ही शेतकऱ्यांना मांडली आहे. शेतकऱ्यांनी तशी तयारी फार दर्शवली नाही की आम्हाला जागा द्यायची आहे, पण मला या ठिकाणी शेतकऱ्याला विनंती करायची आहे, आम्ही जे काही आता तिथे जे काही संभ्रम चालू आहे, काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने एक रेट डिक्लेअर करून टाकला व्हॉट्सअपवर, एवढेच मिळणार आहे एवढेच मिळणार आहे, आणि त्यातून संभ्रम निर्माण झाला आहे. शासनाची भूमिका वेगळी आहे. शासनाला आजच्या त्या ठिकाणी काय देऊ शकतो आपण ती द्यायची आहे. आणि मला वाटतं की जेव्हा शासन आपल्याकडनं एखादी गोष्ट घोषणा करेल किंवा एखादा पॅकेज घोषणा करेल तेव्हा पुरंदर विमानतळाचा जो काही विरोध सुरू आहे त्यातल्या शेतकऱ्यांना वाटेल की सर खरंच सरकारने काही चांगलं दिलं आहे, खरंच आपण देशाकरता काहीतरी समर्पण केलं पाहिजे, खरंच आपल्या राज्याच्या विकासात आपण सहभागी झालो पाहिजे, असं शेतकऱ्याला वाटेल. आणि मग शेतकऱ्याला त्यात एखाद्या गोष्टी वाढून पाहिजे असतील तर सरकार ओपन आहे, सरकार ओपन आहे. माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा करेल, त्यांचाही भूमिका आहे की पुरंदर विमानतळातील प्रकल्पस्थान न्याय मिळाला पाहिजे. माझी भूमिका संपादन मंत्री म्हणून आहे, अजितदादा, एकनाथ शिंदेजी आहे, विजय शिवतारेजी आहे. कालही मी कार्यक्रमातलं विजय शिवतारेंनी मला सांगितलं, खरं तर आम्ही आमच्याकडनंही शेतकऱ्याला ऑफर देऊ, त्यांनी आम्हाला काही ऑफर द्याव्या, त्यांनी त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन कळवावं आम्हाला की आम्हाला हे पाहिजे आहे, आम्ही त्यांना काही कळवू. आणि शेवटी टेबलवर बसून मला वाटतं की हा तिळा सुटला पाहिजे. शेतकऱ्यांना आमची विनंती आहे शासनातर्फे, हा तिळा सुटावा, यातनं विकासाकडा विकासाचा मार्ग उघडावा. पुणे जिल्ह्याची, पुणे शहराची एक मोठी त्या ठिकाणी विकासाचा जो हा थांबलेला प्रकल्प आहे तो पुढे जावा अशी भूमिका आमची आहे. पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा चर्चा करू आणि तोपर्यंत शेतकरी सुद्धा, शेतकऱ्यांना माझी विनंती भेटलेली आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला काही कळवा, आम्ही तुम्हाला कळवू. यातनं जे काही चांगलं करता येईल, म्हणजे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू राहील या पद्धतीचा मार्ग शासन काढण्याचा प्रयत्न करेल असं मी शेतकऱ्याला सांगितलं आहे.